हाय, हॅलो, नमस्कार फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. <clears throat> म्हणजे खूप सारी थंडी पडलेली आहे. म्हणजे सुरुवातीला खूप कडाक्याची थंडी पडली, मग नंतर परत थोडी कमी झाली होती आणि आता परत स्टार्ट झालेला आहे. आणि मी कालच गावी जाऊन आली आहे. गावाला तर एवढी प्रचंड थंडी आहे ना, थंडीमध्ये अक्षरशः आमचं बर्फासारखी अवस्था झाली, एवढं एवढी थंडी आहे. तरी आम्ही स्वेटर वगैरे सगळं काय वेअर केलं होतं, घातलं होतं, कानटोपी वगैरे, पण तरीही एवढं गारठ्याला झालं घरी येईपर्यंत पूर्ण बर्फ, हिमा हिमालयामध्ये कसं बर्फ पडतं असं बर्फ पडल्यासारखं झालं होतं अक्षरशः. आम्ही रात्रीचा प्रवास केला ट्रेनने, त्याच्यामुळे खूपच सारी थंडी पडली होती. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं की आपण जेव्हा पण गावाला जातो तर आपल्याला ना काहीतरी असं म्हणजे एक ही असते की आपण गावाला गेल्यावर गावावरून काहीतरी घेऊन येऊया, आपल्या गावची वस्तू किंवा असं काहीतरी भेट वगैरे. पण आता आपण ऑफ सीझनला गेलो तर गावाला आपल्याला काय मिळत नाही. म्हणजे जे गावाला पिकतं ते काकड्याची बूड किंवा आणखीन काय ज्या पण गोष्टी आपल्या गावाला मिळा मिळतात त्या ऑफ सीझनला गेलं की नाही मिळत. किंवा आपल्या सगळ्याच गावांमध्ये आता काय लोक शेती वगैरे करत नाहीत, तर अशा भेटीगाठी देणं सध्या बंद झालं आहे पूर्वीसारखं. क कोणी पूर्वी तांदूळ बांधून द्यायचं किंवा काय काजू काजूचे गर द्यायचं किंवा काय असं काय काय जे आपण आपल्या गावामध्ये पिकणाऱ्या होणाऱ्या गोष्टी असतात ते लोकं द्यायचे आवडीने. पण आता तसं काय आपल्याला पाहिलं जात नाही. तर आपण आता गावाला जातो पण आपली एक असते मनामध्ये की गावावरून आपण काहीतरी भेट घेऊन यावं घरच्यांसाठी, आजूबाजूच्यांसाठी, स्वतःसाठी. तर आहे ना, मी नेहमी गेली ना की एक नेहमी वस्तू आणते. गावामध्ये तर काय मिळत नाही, पण गावच्या जे पण आपण गावाला स्थायिक अशी दुकानं असतात आपल्या स्टेशनला किंवा आपल्या गावामध्ये गावच्या छोट्या मोठ्या मार्केटमध्ये, बाजारपेठांमध्ये जी पण दुकानं असतात त्या दुकानमधलं खाऊ मी नक्कीच घेऊन येते आवडीने. आपल्या मुंबईला का आपण जिथे पण राहतो सिटीमध्ये त्या ठिकाणी काय सगळंच आपल्याला मिळतं, अवेलेबल असतं. पण जे आपण गावावरून आणलेलं असतं ती एक वेगळी, त्याच्यामध्ये एक वेगळं प्रेम असतं की हे मी माझ्या गावावरून घेऊन आली आहे. तर त्या मी गोष्टी आज तुमच्याशी दाखवणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टी माझ्या खूपच साऱ्या आवडीच्या आहेत. माझ्याच नाही तर तुमच्या सगळ्यांच्याही आवडीच्या असतील. तर मी एक एक तुमच्याशी आज शेअर करते मी काय काय घेऊन आली आहे ते. आणि खास करून आहे ना मला ते तिकड मालवण साईडचं वगैरे ते जे पण प्रोडक्ट्स बनतात ना ते खूप आवडतात, कोकणातले, तळ कोकणातले किंवा आपल्या कोकणातले. तर मी हे घेऊन आले बघा शेंगदाणा लाडू, जे की तिकडचेच आहेत, त्या साईडचेच आहेत, मालवण साईडचेच आहेत, कणकवली कुडाळ साईडचेच आहेत. म्हणजे त्या तिकडून आमच्या इकडे दुकानामध्ये, माझं गाव आहे रत्नागिरी, तर रत्नागिरीमध्ये त्यांनी विकायला ठेवले होते. तर हे बघा शेंगदाण्याचे लाडू खूप सुंदर आहेत, खायला खूप छान लागतात आणि आपल्या सगळ्यांच्याच आवडीचे, प्लस थंडीमध्ये आपण खायचं असतं.
प्लस शेंगदाण्याच्या लाडूच्या नंतर हा आपला सगळ्यांचा आवडीचा काय बोलतात त्याला, गाठ्या, ज्या मालवणी गाठ्या असतात त्याच्यामध्ये आहे ना अद्रकचा फ्लेवर असतो, मस्त गुळाचा फ्लेवर असतो, खूप छान लागतात ह्यासुद्धा खायला. मी फोडून एक टेस्टसुद्धा करून बघितलं. त्याच्यानंतर हे शेवचे लाडू जे की मला खूप आवडतात, हे बघा बघू शकताय तुम्ही, शेव आणि गुळाचे लाडू असतात, ते पण मालवण कणकवली कुडाळ त्या साईडचेच आहेत, तर ते एक मला खूप आवडतं. प्लस हा आपला खाजा सगळ्यांच्या आवडीचा, म्हणजे हे सगळे कोकणी प्रोडक्ट्स आहेत, कोकणामध्ये प्रॉपर कोकणातल्या लोकांनी बनवलेले आहेत तिकडचे. इकडे काही खूप मिळतात हो, जिथे आपण सिटीमध्ये राहतो त्या साईडला पण आपल्याला खूप सारं मिळून जातं, पण त्याची चव जे आपण आपल्या गावावरून आणलं आहे ना, आणि त्याच्यामध्ये एक प्रेमसुद्धा आहे की हे मी माझ्या गावावरून घेऊन आली आहे. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की कोण कोण असं करतं ते मला नक्की सांगा. मी गेली ना की आवर्जून ह्या सगळ्या काही गोष्टी मी घेऊन येत असते. आमच्या घरच्यांनासुद्धा खायला खूप आवडतात आणि मला स्पेशली मला प्रचंड खूप आवडतात ह्या मालवणी खाजा वगैरे. कोण आमच्या शेजारचे लोक आहेत ना, भर बहुतेक सारे बहुतेक सारे लोक आहेत ना तिकडचे मालवण कुडाळ कणकवली साईडचे आहेत, ती लोकं जरी गेली ना त्या त्या साईडला म्हणजे अंगणवाडीची जत्रा असते, म्हणजे खूप साऱ्या तिकडे जत्रा वगैरे पण असतात, तर तिथे सुद्धा मालवणी खजाना प्रॉपर आणि खूप सुंदर मिळतो खायला. तर आमच्या शेजारचे वगैरे जरी कोण गेले ना तिकडे त्यांच्या गावाला तरी मी पैसे देऊन आणायला सांगत असते, कारण मला या सगळ्या गोष्टी खायला खूप आवडतात. तर कुणाकुणाला असं खायला आवडतं आणि आपल्या गावचं गावचं त्याच्यामध्ये प्रेम असतं, आपल्या गावच्या या वस्तू कुणाकुणाला खायला आवडतात, कुणाकुणाला आणायला आवडतात, ते मला कमेंट करून नक्की सांगा.
अगदी दोन दिवस जरी आपण गावी गेलो ना तरी घरामध्ये मागे खूप सारी घाण साचून राहते, जशी की बाहेरून येणारा धुरळा किंवा आपल्या घरामध्ये जेंट्स असतात त्यांना एवढं प्रॉपर लेडीजसारखं साफसफाई करणं नाही जमत. तर मग ते आपल्याला त्यांनी जर किती स्वच्छ ठेवलं ना तरी ते आपल्याला ते म्हणजे असं घाण झालेलीच वाटते. ज्या नेहमीच्या गृहिणी असतात, ज्यांचा किचनमध्ये वावर असतो ज्या आणि ज्यांना प्रॉपर डेलीच्या डेली साफसफाई करायची सवय असते, स्पेशली त्यांच्यासाठी. तर माझंही तसंच झालं आहे. मी जेव्हा पण गावी जाते, दोन दिवस जाऊ किंवा चार दिवस जाऊ किंवा महिनाभर जाऊ, आल्यावर माझं पहिलं काम असतं ते साफसफाईचं. अगदी किचनपासून सुरुवात करते मी, ती बाथरूमपासून पूर्ण घरभर स्वच्छता केल्याशिवाय, सगळे कर्टन, सगळे पडदे, चादर, सगळ्या काही वस्तू धुवून घासून पुसून ठेवल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. तर इथे आमच्याकडे ज्यावेळेला पाणी येतं ना त्यावेळेलाच मी हे सगळं साफ स्वच्छ करून घेत असते. तर आता सगळं साफसफाई वगैरे करून झाल्याच्यानंतर आहे ना मस्त असं छान थोडासा शांतता आणि थोडीशी छान असं हवा वगैरे घेण्यासाठी मी आकाशीवरती गेले होते. तर आमच्या आकाशीवरतून बघा, टेरेसवरतून आमच्या असा काहीसा व्ह्यू आहे. टेरेस काही नेहमीच ओपन नसतो, किंवा तरी जर लिफ्टचं काही काम निघालं किंवा काही प्रॉब्लेम असेल लिफ्टला किंवा काही, तरच टेरेस ओपन ठेवला जातो, नाहीतर अन्य वेळेस टेरेस आमचा ओपन नसतो. हे हे बघा, आता मी तिलासुद्धा स्कूलमधून इकडे तुम्हाला आलेली दिसतीये.
आणि छान असा सनसेटसुद्धा झालेला आहे. मॅडमनासुद्धा टेरेसवरती यायला मजा वाटते, पण टेरेस ओपन नसतो त्याच्यामुळे यायला नाही मिळत. तर गावची संध्याकाळ आणि शहरातली संध्याकाळ फरक बघा किती खूप सारा फरक जाणवतो.
जा जा, मी येते थोडा वेळ.
गावाला सुंदर शांत सुंदर शांत अशी गावची संध्याकाळ असते. आणि एक तुमचे शेअर करायचं, आता मी जेव्हा गावी गेले होते ना तेव्हा माझ्या आवडत्या ठिकाणी रत्नागिरीमध्ये भाटे बीचवरती आम्ही गेलो होतो. तर तिच्या तिकडची संध्याकाळ बघा किती सुंदर आणि नयनरम्य अशी वाटते आहे. बघू शकताय तुम्ही कसलं भारी वाटतंय बघा बघा किती सूर्यास्त आणि समुद्रकिनारा कसलं भारी वाटतंय. अगदी डोळ्यांना दिपवून टाकणारी आणि तिथेच समुद्रकिनारी बसून राहावं असं वाटतं अशी गावाकडची संध्याकाळ आणि शहराकडची संध्याकाळ फरक तर जाणवतोच. तर असा हा आपला ऑल ओव्हर ब्लॉग आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आवडलाच असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.